झटपट होणारी टेम्पटिंग टेस्टी प्रॉन्स बिर्याणी. बासमती तांदूळ पाण्यामध्ये दहा मिनटं भिजत घातले, स्वच्छ धुवून घेतलेत. आपण नुसते बॉईल करणार आहोत. बॉईल करताना त्याच्यामध्ये चार पाच काळी मिरी, दोन लवंग, तीन वेलची, नंतर एक दालचिनीचा बारका तुकडा, शाही जिरे पाव चमचा आणि तूप एक चमचा घालून बॉईल करणार होतं. तर दोन वाटी तांदूळ घेतलेत बासमती, तर त्याला तीन वाटीच पाणी घेणार आहे, कारण आपल्याला हा पूर्ण शिजवायचा नाही आहे, हा नाही आहे हा राईस, कारण दम बिर्याणी करणार आहोत आपण, त्याच्यात तो कुक होणार. तर तो अर्धा आपल्याला शिजवायचा, त्यामुळे तीन वाट्या पाणी म्हणजे वर येईपर्यंत राईस शिजवायचा. राईस एकदा वर आला की गॅस बंद करायचा. हाताने मोडून बघायचा, असा एकदम मऊ नाही होत, असं मोडतो तांदूळ, म्हणजे तो अर्धा कच्चा शिजला आहे असं आपल्याला ठरवायला हरकत नाही. तर एकीकडे राईस शिजवायला ठेवला आहे. प्रॉन्स मी साधारण शंभर ग्रॅम साफ करून शंभर ग्रॅम प्रॉन्स आहेत आणि त्याचे दोरे काढून घेतले. दोन माणसांना पुरेल एवढी ही एवढा हा पुलाव आहे. त्याला आलं लसूण हिरवी मिरची पेस्ट एक चमचा, हळद पाव चमचा, मीठ पाव चमचा आणि ऑइल एक टेबलस्पून लावून मॅरिनेट करून ठेवायचं. आपला राईस होईपर्यंत त्याला छान मॅरिनेट करायचं आहे आणि सगळी तयारी पहिली करून घ्यायची आहे. सगळी तयारी पहिली पहिली करून घेतली की मग हा पुलाव झटपट होतो. आता मी राईस पहिला बनवून घ्यायचा आहे, प्रॉन्स मॅरिनेट करून ठेवायचे आहेत. बघा राईस आता वर आला आहे, बस मी गॅस आता बंद करणार आणि हाताने मोडून बघणार. बस मोडला, असा चेपला गेला नाही, म्हणजे अर्धा शिजला आहे आपला. ऐंशी टक्के राईस शिजवून घ्यायचा आहे, वीस टक्के कच्चा ठेवायचा आहे. आणि त्याला लगेच पसरट भांड्यात काढून थंड करायचं आहे, म्हणजे तो शिजत नाही. टोपात ठेवला तर तो गरम गरम शिज शिजणार आणि मऊ होणार. म्हणून बऱ्याच वेळा बिर्याणीत कोणाकोणाचा राईस ओव्हर कुक होतो. नारळाचं घट्टवालं दूध घेतलं, अर्ध्या नारळाचं. उरलेल्या दुधाचं मी पहिला जे आपण दूध काढतो ते घट्टवालं, उरलेल्या दुधाची मी सोलकढी बनवणार आहे. लाल तिखट एक चमचा, पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद, पाव चमचा धने जिरे पावडर आणि तळलेला कांदा कॅरेमेल करून एक अख्खा मोठा घेतला आहे, अर्धा लिंबू, एक तेजपत्ता, एक कच्चा कांदा, दही दोन टेबलस्पून आणि केशर घातलेलं दूध, पुदिना, कोथिंबीर.
राईस बघा कोरडा मस्त मोकळा झाला आहे आणि थंडही झाला आहे. आता आपल्याला त्याला पहिलं प्रॉन्स आपण बनवून घेणार आहोत. राईसला मी ऑरेंज कलर लावून घेते. जेल कलर जो केकला वापरतो तोच कलर मी वापरला आहे, कारण केशर चिमूटभर दुधात घालून मी कलर हे केला आहे, पण तेवढा तो राईसला मग पकडत नाही, म्हणून मग ऑरेंज कलर मी थोडा वापरला आहे. म्हणजे ते कलरफुल अशी मिक्स पुलाव छान दिसतो. आणि पहिले मी प्रॉन्स बनवून घेणार आहे. साहित्य काय काय वापरलं ते इनबॉक्समध्ये देते, किती प्रमाणात वापरले. दोन माणसाचीच बिर्याणी आहे, थोडेच प्रॉन्स आहेत, त्यामुळे थोडं थोडं प्रमाणात मी मसाले वापरले. तर तिखट कसं कमी जास्त हवं तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही वापरा. आला लसूण पेस्टमध्ये हिरवी मिरची मुळात असल्यामुळे मी लाल तिखट थोडं कमी वापरलं आहे. आता तेल आणि हा मी मातीच्या भांड्यात पुलाव बनवते आहे. माझ्याकडे छोटं मातीचं भांडं आहे, ते मी फक्त नॉनव्हेजसाठी वापरते आणि त्याच्यात नॉनव्हेज बनवलं ना अप्रतिम लागतं, म्हणजे पुलाव बिर्याणी पण त्याच्यामध्ये छान होते. तेजपत्ता, कांदा एक चिरून बारीक उभा चिरला आहे आणि छान तो गुलाबी होईपर्यंत तळून घ्यायचा त्याला. एक अख्खा कांदा मी कुरकुरीत काळपट तळून घेत तळून घेतला आहे, कॅरेमल केला आहे, त्याच्यामध्ये टाकायला दाताखाली आल्यावर तो छान लागतो. आलं लसूण पेस्ट एक चमचा आणि हे छान तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. मीठ आता प्रॉन्समध्ये पण मीठ लावलं होतं, राईसमध्ये पण आपण मीठ टाकलं होतं, त्यामुळे थोडं चवीनुसार ह्याच्यात मी मीठ ॲड करणार आहे. मिठाचा अंदाज घ्या, कारण राईसमध्ये पण मीठ होतं, प्रॉन्स मॅरिनेट करताना पण मीठ वापरलं आहे आणि आलं लसूण पेस्टमध्ये पण मीठ आहे, तर त्या अंदाजाने मी मीठ ह्याच्यामध्ये घातलं, कारण हे ग्रेव्ही आहे तर त्याच्यामध्ये मीठ थोडंसं पाहिजे आपल्याला. कोथिंबीर बारीक चिरलेली, नंतर आपले सगळे मसाले त्याच्यात घालून छान असं ते खमंग परतून घ्यायचे. तेलाच्याऐवजी तुम्ही तूपही वापरू शकता, पण फिशला तूप म्हणजे छान असं कॉम्बिनेशन मॅच होत नाही, तर मी राईसमध्ये फक्त तूप वापरलं आहे, तेलातच कर परतायचं आहे. दही घातलं आहे, दह्याला तेल सुटेपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपलं coconut milk, coconut milk one fourth cup आहे, घट्टवालं. तुम्ही थोडं जास्त घेतलं कमी घेतलं तरी चालेल. कधी कधी पुलाव आहे ना कोरडा होतो, सुका सुका होतो, मग त्याच्याबरोबर कोशिंबीर तोंडी लावायला म्हणजे घेतली जाते. तर ते कोशिंबीर तोंडी लावण्यापेक्षा कुला पुलावच थोडासा रसदार केला ना तर मग तोंडी लावायला असं वेगळं काही घ्यावं लागत नाही. आणि सोलकढी असेल तर मज्जाच येते. आता आपले प्रॉन्स, आता प्रॉन्स टाकल्यानंतर गॅस बंद करणार आहोत. प्रॉ प्रॉन्स ओव्हरकुक नाही करायचे, कारण प्रॉन्स जर त्याच्यात शिजवले तर परत आपण राईस टाकणार आणि शिजवणार तर प्रॉ प्रॉन्स गायब होऊन जातील, श्रिंक होतात आणि ओव्हरकुक केले की रबरासारखे होतात. गॅस बंद केला आहे. आता राईस त्याच्यामध्ये मी सगळा एकत्र टाकणार. दोन माणसाचाच आहे, क्वांटिटी कमी असल्यामुळे मी लेहर लेअर लावत नाही. तुमच्याकडे जर जास्त प्रमाण असेल तर लेअर लावले तरी चालतील. आता राईस सगळा एकत्र टाकून त्याच्यावर जे उरलेला आपला कॅरेमल केलेला कांदा, पुदिना, कोथिंबीर, केशरवालं दूध घालून एका बाजूला मी कोळशाचा एक छोटा तुकडा गॅसवरती पेट म्हणजे तापवायला ठेवला आहे. तो चांगला तापला की वाटीमध्ये ठेवून त्याच्यावर एक चमचा तूप घालणार आहे आणि बिर्याणीला मस्तपैकी कोळशाचा दम देणार आहे. ह्याला आता तुम्ही बंद करताना बाजूला पिठाचं कणिक लावून, मळलेलं कणिक लावून, झाकण लावून पण दम देऊ शकता. पण मी नाही लावते, कारण मडक्यामध्ये ना छान मातीच्या मडक्यात ते तापतं चांगलं आणि छान आतमध्ये वाफ मुरते, त्यामुळे ते मातीच्या भांड्यात ते काय एवढं करायची गरज नाही. आता हा कॅरेमल केलेला कांदा, त्याच्यानंतर पुदिना, कोथिंबीर, सगळं जे काय आता उरलेलं साहित्य ते आपण टाकून घेणार. काठोकाठ भरलं आहे आणि त्या जेव्हा आपण दम देऊ ना आतमध्ये छान तो असा कुक होणार. बारीक गॅसवरती एकदम बारीक जर दहा ते पंधरा मिनिट मडकं छान तापेपर्यंत आपल्याला त्याला गरम करायचं आहे. आतमध्ये तो छान असा कुक होतो आणि राईस पण मोकळा मोकळा होतो. आपलं केशर राहिलेलं दूध ॲक्च्युली अगोदर टाकायला पाहिजे होतं, माझ्या लक्षात आलं नाही, त्यामुळे मी आत्ता टाकते. त्याच्यात लिंबूचा रस अर्धा त्याच्यावर राहिला होता, तो मी नंतर टाकला. तर तो अर्धा लिंबूचा रस ह्याच्यावरच असा पिळायचा आहे, गोल असा. आता कोळशाने आपण दम देऊया, मस्त अरोमा येतो आणि तो कोळशाचा दम जेव्हा आतमध्ये मुरतो ना पुलावमध्ये, आहा, झाकण आणि वरती वजन ठेवलं आहे आणि त्याला दहा मिनटं छान असा कुक करायचा आहे, दहा ते पंधरा मिनटं बारीक गॅसवर, आणि लगेच ओपन नाही करायचं आहे. ब गॅस बंद केल्यानंतर दहा मिनटं तसाच सेट व्हायला ठेवायचा आहे आणि दहा मिनटांनी सर्व करायचं आहे. सोलकढी आणि PRAWNS PULAO, गरमीमध्ये सोलकढी नॉनव्हेज जेवणात ॲडच करा, म्हणजे नॉनव्हेजचा त्रास होणार नाही. सोलकढी म्हणजे थंड, ॲसिडिटी, पित्त, अपचन ह्याचे त्रास होणार नाहीत. भरपूर नॉनव्हेज सोलकढीबरोबर खा.